नमस्कार, मी लता, Lata's creativity या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत सुकटीची चटणी कशी करायची, एकही तेलाचा थेंब न वापरता सुकटीची चटणी कशी करायची त्याची रेसिपी शेअर करणार आहे. खूप छान लागते ती आणि अत्यंत सोपी अशी आहे. तर चला बघूया कशी करायची सुकटीची चटणी. सुकटीची चटणी करण्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवले गरम करायला. तर सुकट टाकले त्यामध्ये. सुकट आता ती आपण मी मध्यम ते स्लो आणि मध्यम गॅसवर मी ती भाजून घेणार आहे. व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायची आहे तिला. हे बघा, अशी सारखी परतत राहायचं म्हणजे सगळ्या बाजूनी नीटशी भाजल्या जाईल. कोकणामध्ये भात लावणीच्या वेळी ही अशी चटणी सर्रास वापरली खातात, कारण का ते तिथं वेळ भरपूर कमी असतो, त्यांना भात लावणीला वगैरे जायचं असतं म्हणून अशी चटणी करतात. आता ही भाजत आलेली आहे. अशी सारखी परतून भाजायची. हे बघा, आता ही छान भाजलेली आहे. जरी अशी असं धूर निघताना दिसत जरी असला तरी ते करपलेली वगैरे काहीच नाही आहे. हे बघा, मस्त अशी खरपूस भाजलेली आहे. दाखवते तुम्हाला, ही अशी खरपूस छान भाजलेली आहे.
Rihanna.
आता ही ताटात एका काढून घेते. हे सुकट साफ करण्यासाठी मी इथे पेपर अंथरला आहे, कारण त्याचा भुसा उडू शकतो. असा पाकडून भुसा सगळीकडे होतात आणि माशा येतात, त्याच्यामुळे मी एक पेपर अंथरला आहे. पेपरावरच सगळं भुसा वगैरे साफ करणार आहे.
सुकटीमध्ये काय जर सुकट अशी बाहेर वाळायला ठेवलेली असते, त्याच्यात काय एखादा खडा वगैरे असू शकतो, म्हणून ती साफ करून घ्यायची. अशी हे बघा सुटसुटीत केले मी छान. त्याच्यामध्ये आता जरा पण भुसा राहिलेला नाही आहे, मस्त सुकटच आहे ती. अशा प्रकारे साफ करून घ्यायची. हे बघा अशी साफ करून घ्यायची, काही खडा वगैरे असेल तर काढायचं. आता जरा मी हे पेपर बाजूला काढते आणि मग नंतर धुवून घेते. ते एक भांडं घेतलं आहे, ह्या भांड्यामध्ये मी हे सुकट धुण्यासाठी टाकणार आहे. 2-3 वेळा मस्त धुवून घ्यायची आहे ती.
कहाँ जा रहे हो?
अरे अभी बोला ना.
चलो सामी.
क्या हुआ, किधर जाना है?
फीलिंग्स जगा दी ना.
इथे मी सुकट धुवून घेतलेली आहे स्वच्छ 2-3 वेळा. आता यामध्ये मी कांदा टाकणार आहे.
से पहले सोचना था ना.
बायको, अरे शर्ट खराब हो जाएगा मेरा.
एक बारीक कांदा चिरला होता मध्यम आकाराचा, तो कांदा टाकते.
लोग को पता चल जाएगा.
कोथिंबीर टाकले. आता सगळं मिक्स करून घेऊया. आधी पहिले मी मिक्स करून घेते, कांदा आणि कोथिंबीरच मिक्स करते, सगळीकडं व्यवस्थित लागलं पाहिजे म्हणून. कांदा, सुकट, कोथिंबीर सगळं एकत्र झालं पाहिजे म्हणून छानपैकी असं एकत्र करून घेते.
फिर से थोड़ी थोड़ी फीलिंग्स जग रही है.
आता यामध्ये मीठ टाकते मी, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आहे. नंतर चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. किती तिखट लागतं तुम्हाला ते तिखट टाकायचं आहे. परत हे एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं. सगळ्या सुकटीला व्यवस्थित लागलं पाहिजे, व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. आता ही सगळी एकजीव झाली की मी यामध्ये लिंबू पिळणार आहे. हे बघा मी लिंबू पिळते. यामध्ये कैरीचे बारीक तुकडे टाकल्यानंतर वाव मस्त लागते, ही क्लास लागते. कैरी किंवा उसरी टाकली त्यामध्ये तर. उसरी म्हणजे उन्हाळ्यामध्ये कैरीच्या कापे करून वाळवून घेतलेले असतात, त्याला उसरी म्हणतात. छान लागते. आता मी ते लिंबू एकत्र लिंबू एकजीव करून घेतला सुकटीमध्ये. थोडी कोथिंबीर ठेवली होती ती गार्निश करते.
देखो, ऐसा कुछ भी ना करना.
तर अशा प्रकारे तयार आहे आपली सुकटीची चटणी.
बोलेंगे मैं शेखावत से डर के ये सब करवा रहा है. सबसे संबंध नहीं है.
तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.
वो मेरी प्रॉब्लम है, ट्रांसफर मैं करूंगा. ट्रांसफर तुम करवा दोगे, लेकिन उसको क्या लगेगा कि मैंने उसका ट्रांसफर करवाया. मालूम है कितनी बेइज्जती होगी. हेलो.